हॅलो, नमस्कार. तर बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, आम्ही फक्त एक दिवसासाठीच गावी आलो होतो. आज लगेच आम्हाला निघायचं आहे. तर ज्या तुरीच्या शेंगा आणि सीताफळ आम्ही काल तोडली होती ना, त्याचीच भराभरी या ठिकाणी सुरू आहे. जयू, दादा आणि मी असं 3 ठिकाणी याच्या वाटण्या करायच्या आहेत. तर वेगवेगळ्या बॅगमध्ये इथे आई तुरीच्या शेंगा आणि सीताफळं भरून देत आहे. खरं तर आता सीताफळांचा सीझन संपत आला आहे, पण तरीसुद्धा झाडांना भरपूर सीताफळं आम्हाला भेटली. आणि घरी आल्या आल्या मी लगेचच या तुरीच्या शेंगा सोलायला घेतल्या, कारण सकाळी टिफिनसाठी याची भाजी बनवता येईल म्हणून म्हटलं आता संध्याकाळीच या सोलून ठेवाव्यात. आता हा आहे दुसरा दिवस आणि मी इथे बनवत आहे सांबर. एखादा दिवस जातो नाही तर दररोज माझ्याकडे सांबर असतंच, कारण साधी डाळ ओम खात नाही आणि त्यामुळे मी सांबर बनवते, जेणेकरून सर्व प्रकारच्या डाळी आणि भाज्या त्याच्या पोटामध्ये जातील. तर ज्या काही भाज्या माझ्याकडे अवेलेबल असतील त्या सर्व भाज्या मी सांबरमध्ये टाकते आणि मुलांना ना कळतही नाही की याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे. छान गाळ होईपर्यंत भाज्या शिजवून घेतल्या ना की त्या मस्त डाळीबरोबर एकजीव होऊन जातात. सांबर बनवताना मी कोणतीही एक डाळ न घेता सर्व मिक्स डाळी घेते आणि त्याच्यामध्ये या सर्व भाज्या टाकून आता याच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे. आणि हे आहे माझं तुळशी वृंदावन. याच्यामध्ये जी तुळस होती ना ती खूप जुनी झाली होती, त्याची वाढसुद्धा खुंटली होती, तर ती मी काढून टाकली आणि दुसरी तुळस यामध्ये लावणार आहे. पण त्याच्या आधी याच्यातली जी माती आहे ती मोकळी करून घेत आहे, जेणेकरून जी तुळस याच्यामध्ये लावणार आहे त्याची वाढ छान होईल. तर ही माती मोकळी करून झाल्यानंतर याच्यामध्ये ना मी गावावरून ज्या मंजुळा आणलेल्या आहेत ना त्या टाकणार आहे. तुळशीचं रोप लावण्यापेक्षा ना आपण जर मंजुळा मातीमध्ये टाकल्या ना तर त्याच्यामधून खूप छान अशी तुळस येते आणि त्याची ग्रोथसुद्धा छान होते, असा माझा अनुभव आहे. आणि इथे बघा, गावावरून जे सीताफळ आणि केळी आणली होती ना, ती मी माझ्याकडे मोठं घमेलं आहे त्याच्यामध्ये काढून ठेवलेली आहे. सीताफळ पिकण्यासाठी 1-2 दिवस लागतील, पण केळी मात्र पिकायला सुरुवात झालेली आहे. चला तर बघूया आता सीताफळ कधी पिकतायत. तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन आणि आजचा व्लॉग इथे संपवते. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.